नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV NEWS आपले स्वागत. उद्योजकांवर होणाऱ्या दहशतीला जशास तसे उत्तर देणारा समर्थ लोकप्रतिनिधी असला पाहिजे आणि मी प्रत्येक उद्योजकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. सुपा येथे मतदारांशी संवाद साधताना येथील खुंटलेल्या औद्योगिकीकरणाला असलेली कारणं आणि त्यावर मार्ग कसा काढता येईल या संदर्भात भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी आपले मत व्यक्त केले.
टेंडर, त्यासाठी मारामारी, मग लेबर कॉन्ट्रॅक्टर, लेबर कॉन्ट्रॅक्टरचे लायसन्स तर मला माहिती किती लोकांकडे आहे नगर तालुक्यात, तर दुसऱ्या माणसाकडे. प्रश्न हा लोकांना रोजगार निर्मितीचा नाहीये. प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी सुपा एम I D C असेल, नगर एम I D C असेल, जो मोठा उद्योग या ठिकाणी यायला तयार असेल त्याला सहा महिन्या अगोदरच आपण विचारायला हवं की तुम्ही जरा उद्योग टाकला तर तुम्हाला कोणत्या क्वालिफिकेशनचे किती लोक लागणार. त्या लोकांना आपल्या या नगर तालुक्यामधून मुलं गोळा करून त्यांना सहा महिने त्या औद्योगिक गोष्टीचं प्रशिक्षण देऊन मग त्यांना त्या ठिकाणी नोकरी लावणं हा एक विचार आहे जो मी या ठिकाणी पूर्ण करून दाखवणार. नाहीतर विकास चालू आहे आणि M I D C आली कंपनी, अरे आहे तेच लोक पळून चाललेत, कोण येणार इथं? एवढी जर दहशत असेल, एवढी जर दमदाटी चालत असेल तर कसं काय नगरचा विकास होणार? आणि म्हणून तुम्हाला शेवटची संधी, या दहशतीला जर आपल्याला बाहेर काढायचं असेल, आपला हा नगर जिल्हा जर दहशतमुक्त करायचा असेल तर तुम्हाला डॉक्टर सुजय विखे पाटील शिवाय पर्याय नाही, हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो. आणि म्हणून या भाषणामध्ये प्रत्येक वेळेस सांगतो, जसं देश सुरक्षित ठेवण्यासाठी नरेंद्र मोदींची गरज आहे, जर देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी नरेंद्र मोदींची गरज आहे, तसं नगर जिल्ह्याला सुरक्षित ठेवण्यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटलांची गरज आहे, हे लक्षात ठेवा. आपण सगळेजण या ठिकाणी विचारवंत मतदार आहात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे कोण करू शकतं, कशामुळे करू शकतं आणि कसं होणार.